Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विनापरवाना बस वाहतुकीविरोधात बहुजन दलित महासंघाचे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत उपोषण. इचलकरंजी शहरात विनापरवाना प्रवासी व मालवाहतूक करणाऱ्या लक्झरी बस विरोधात कारवाई करण्यासाठी बहुजन दलित महासंघाने पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. यापूर्वीही या प्रकाराबाबत उपप्रदेश परिवहन कार्यालयाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संघटनेच्या वतीने दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून उपप्रदेश परिवहन कार्यालयाच्या दारात बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. संघटनेने पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी तक्रार दाखल केली होती. तसेच सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण देखील करण्यात आले होते. त्यावेळी लवकरच कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात काहीही न झाल्याने प्रशासन जाणून बुजून ट्रॅव्हल्स मालकांना पाठीशी घालत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. या पार्श्वभूमीवर आता दहा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण करण्यात येणार असून जर संबंधित वाहनांवर कठोर कारवाई झाली नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा संघटनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सागर लाके व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
इचलकरंजी शहरामधील अवैधरित्याने ट्रॅव्हल्समध्ये बेकायदेशीर मालवाहतूक, वाहतूक अ, मोठ्या प्रमाणात होत आहे. आरटीओ कार्यालयाला लेखी निवेदन देऊन सुद्धा, उपोषण आंदोलन करून सुद्धा त्यांच्यावर ठोस कारवाई व मोठी कारवाई होत नाही नसल्याने बहु- बहुजन दलित महासंघाच्या वतीने दहा दहा दोन अ, पंचवीस रोजी आरटीओ कार्यालय दारात अ, बेमुदत उपोषण बसण्याचा इशारा आम्ही दिला आहे. कारवाई नाही झाल्यास हे आंदोलन याच्यापेक्षा उग्र व तीव्र होईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.